हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार, तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
Maharashtra व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लमादेवीची यात्रा दिनांक 8 जानेवारी 2024 पासून सुरू. यात्रा परिसरात पाळणे व मिठाईवाल्यांची लगबग. जत, जि.सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लमा देवीची यात्रा दिनांक 8 जानेवारी 2024 पासून सुरू होते. यासाठी गेल्या 8 दिवसापासून या परिसरामध्ये पाळणेवाले, मिठाईवाले, हॉटेलवाले, बांगडीवाले यांची सध्या लगबग सुरू असून TV1 मराठीने घेतलेला या यात्रेचा ground report.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.